हॅलो नमस्कार, मी वर्षा, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आम्ही आज चाललेलो आहोत लग्नासाठी. तर बार्शीकडे आम्हाला एक लग्न आहे, तर आता तिथं जाणार आहोत आम्ही. तर आज हळद आहे, आम्ही हळदी दिवशीच चाललेलो आहोत. तर आम्ही सहा सातच्या दरम्यान तिथं पोहोचलेलो आहोत. आणि बघा, हे आहे सुरज संजीवनी आणि आता यांचंच लग्न आहे. तर बघा, इथं खूप मोठा हॉल आहे. तर आता आम्ही तिथं पोहोचलेलो आहोत आणि आता तिथं लगेच आम्हाला हळदीसाठी वगैरे म्हणजे तयार व्हायचं आहे. म्हणजे आम्ही आम्ही साध्या साडीवरती गेले होते. तिथं गेल्यानंतर आम्ही चेंज केलं. आम्ही सगळ्यांनी बघा हळदीसाठी असा आमचा सगळ्यांचा लुक आहे. आम्ही येलो ऑरेंज ज्या आहेत त्या साड्या घातलेल्या आहेत. आणि म्हणजे नवरीचा मेकअप होईपर्यंत आम्ही इथं बघा रील वगैरे शूट करून घेतलेल्या आहेत. रील फोटो काढल्याशिवाय बायकांचं बायकांना चैनच पडत नाही, तर आम्ही ते आधी सगळ्यात आधी करून घेतलं. सगळ्यात आधी आता इथे साखरपुडा होणार आहे आणि साखरपुडा झाल्यानंतर एंगेजमेंट होणार आहे. साखरपुडा झाल्यानंतर आता एंगेजमेंट आणि एंगेजमेंट झाल्यानंतर आता हळद लागणार आहे. तर आता म्हणजे नवरी नवरीला म्हणजे मेकअपसाठी वेळ लागतोच. तर त्या आता नवरीचा मेकअप वगैरे होईपर्यंत सर्वांना एंटरटेनमेंट करण्यासाठी आता इथं मुली डान्स करत आहे. तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलंच असेल मुलींनी किती छान डान्स केला आहे. आणि त्यानंतर बघा आता इथे हळद सुरू झाली आहे. आता परी नवरीला हळद लावत आहे. हळद वगैरे लावून झाल्यानंतर आम्ही काही फोटोज वगैरे क्लिक केले. आणि त्यानंतर आता बघा नेक्स्ट डे आहे, म्हणजेच लग्नाचा दिवस आहे. तर त्या दिवशी आता आम्ही छान असं रेडी झालेलो आहोत. या आहेत आमच्या वहिनी आणि यांचा भाऊ सूरज, त्याचंच लग्न आहे. या आहेत मेन कलवरी नवरदेवाच्या.
नवरदेव नवरीची खूप छान ग्रँड एंट्री झाली होती आणि त्यानंतर बघा छान असं लग्न पार पडलं. आणि त्यानंतर आम्ही फोटोज वगैरे नवरदेव नवरीसोबत क्लिक केले. फोटोज मला वाटतं फोटोज क्लिक करण्याचं कारण नवरदेव नवरीसोबत म्हणजे एक प्रूफ राहतो की आम्ही पण लग्नाला आलो होतो. तर बघा त्यानंतर बघा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.